अलीकडे नोकरीऐवजी व्यवसायाला अधिक प्राधान्य दाखवले जात आहे. सरकार देखील नागरिकांना नवनवीन स्टार्टअप सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करत आहे. यामुळे अलीकडील काही वर्षामध्ये देशात स्टार्टअपची संख्या वाढली आहे. मात्र व्यवसाय सुरू करायचा म्हटलं की लाखो रुपयांचे भांडवल लागते हाच समज असतो. पण असे अनेक व्यवसाय आहेत जे कमी गुंतवणुकीत देखील सुरू होऊ शकतात. आज आपण अशा चार प्रमुख व्यवसायांची माहिती पाहणार आहोत जे की कमी गुंतवणुकीत सुरू करता येतात आणि यातून लाखो रुपयांचा नफाही कमवता येतो. फूड ट्रक व्यवसाय. अलीकडे अनेक तरुण हॉटेल व्यवसायात उतरत आहेत. मात्र हॉटेल सुरू करण्यासाठी मोक्याच्या ठिकाणी जागा मिळवणे फारच अवघड काम बनले आहे. अशा परिस्थितीत फूड ट्रकचा व्यवसाय ज्या लोकांना हॉटेलचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन ठरतो. फूड ट्रकचा व्यवसाय खरं तर फार आधीपासूनच केला जातोय, मात्र अलीकडे या व्यवसायाला व्यापक स्वरूप मिळाले आहे. भारतात हा व्यवसाय आता मोठ्या प्रमाणात केला जातोय. अनेक जण या व्यवसायातून लाखो रुपयांची कमाई करत आहेत. फूड ट्रक तयार करून तुम्ही त्यात खाद्यपदार्थांची विक्री करू शकता. फूड ट्रकमध्ये खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी एक छोटासा किचन देखील तयार केलेला असतो. फूड ट्रकमध्ये खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी आवश्यक सर्व साधन सामग्री असते. फूड ट्रकमध्ये तुम्ही फळांची देखील विक्री करू शकता. बेकरीचा व्यवसाय. भारतात बेकरी प्रोडक्टला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. अगदी गाव खेड्यापासून ते शहरांपर्यंत सर्वत्र बेकरी प्रोडक्टला मोठी मागणी असते. त्यामुळे तुम्ही बेकरीचा व्यवसाय सुरू करून चांगली कमाई करू शकणार आहात. तुम्ही केक, पाव तसेच ब्रेड व बिस्किट इत्यादी सकाळच्या नाश्त्यासाठी आवश्यक असणारे बेकरी प्रोडक्ट तयार करून बाजारामध्ये विकू शकतात. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला फार मोठी इन्व्हेस्टमेंट सुद्धा करावी लागत नाही. तुम्ही तुमच्या घरातून सुद्धा हा व्यवसाय सुरू करू शकता. जर तुमच्याकडे स्वतःची बेकरी सुरू करण्यासाठी आवश्यक भांडवल नसेल तर तुम्ही कर्ज घेऊन हा व्यवसाय सुरू करू शकता. पीएम मुद्रा योजनेअंतर्गत तुम्हाला या व्यवसायासाठी सहज कर्ज मिळून जाईल. जुन्या दुचाकींची खरेदी विक्री करण्याचा व्यवसाय. अलीकडे सेकंड हँड मोटरसायकलची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे जर तुम्हालाही स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही या संधीचे सोने करू शकता. सेकंड हँड दुचाकी खरेदी विक्री करण्याचा व्यवसाय सुरू केल्यास तुम्ही नक्कीच चांगला फायदा होणार आहे. या व्यवसायासाठी तुम्हाला फार अधिक गुंतवणूक देखील करावी लागत नाही. तुम्ही लोकांकडून सेकंड हँड दुचाकी खरेदी करून ती दुचाकी थोडेफार काम करून ग्राहकांना विकू शकता. तुम्ही एका महिन्यात तीन दुचाकी विकल्या तरी देखील तुम्हाला कंपनीतील कर्मचाऱ्यापेक्षा जास्तीचा पैसा मिळणार आहे. हा व्यवसाय जर तुम्हाला यशस्वी बनवायचा असेल तर यासाठी तुम्हाला योग्य पद्धतीने मार्केटिंग करावी लागणार आहे. मार्केटिंगसाठी तुम्ही तुमच्या सोशल मीडियाचा वापर करू शकता. मोबाईल ग्लास विक्री. मोबाईल ग्लास विक्रीचा व्यवसाय देखील कमी गुंतवणुकीत सुरू होणार आहे. मोबाईल घेतल्यानंतर त्याच्या सुरक्षिततेसाठी मोबाईल ग्लास टाकला जातो. भारतात मोबाईलचे मार्केट गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढले आहे.
यामुळे मोबाईल ग्लास विक्रीचा व्यवसाय देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. मोबाईलचे ग्लास तुम्हाला होलसेलमध्ये वीस ते तीस रुपये प्रति नग या दरात मिळतात आणि हेच ग्लास तुम्ही चाळीस ते पन्नास रुपये प्रति नग याप्रमाणे विकू शकता. म्हणजेच एका ग्लास मागे तुम्हाला वीस रुपयांपर्यंतचा नफा मिळू शकतो.